आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
भले तो कुठलाही प्रोग्राम असो, परंतु शेतकरी आपला आहे, कारखाना शेतकऱ्यांचा आहे, हा दृष्टिकोन मनामध्ये ठेवून भले थोडा तोटा झाला तरी सहन करायची ताकद या कारखान्यामध्ये, परंतु शेतकरी ऊस उत्पादक हा केंद्रबिंदू म्हणून आम्ही त्या शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम आम्ही या निमित्ताने त्या ठिकाणी करणार आहोत. बंधूंनी, येत्या काळामध्ये आपण मागणी केली की एक नोव्हेंबरला आपण कारखाना सुरू करायला परवानगी द्यावी. आज शासनाची त्या ठिकाणी बैठक मंत्री समितीची पार पाडणार आहे, त्या समितीमध्ये आपल्याला कळेल की कधी त्या ठिकाणी कारखाना सुरू करायचा आहे. परंतु ज्यावेळेस शासन आपल्याला परवानगी देईल त्यावेळेसपासून आपण कारखाना सुरू करायला आपण त्या ठिकाणी हाती घेणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये बंधूंनो की टोळ्यांचं प्रमाण आहे हे घटत चाललेलं आहे. आपण दरवेळेस बघतो की टोळ्यांचं प्रमाण आहे हे घटत चाललंय. प्रत्येक वर्षी कारखान्याला कमीत कमी तीन तीन ते चार चार कोटी रुपये हे त्या ठिकाणी वाहन मालकाचे कारखाने त्या ठिकाणी बुडताना आपण पाहतो. त्यामुळे आपण कुठं तर नवीन यंत्रणेकडे आपण त्या ठिकाणी वळलं पाहिजे. आज मांजरा सहकारी साखर कारखाना कारखाना आपण बघा, जो विलासराव देशमुख साहेबांचा कारखाना आहे तो बघा आज शंभर टक्के हा मशीनवर त्या ठिकाणी चालतो. आम्ही तो कारखाना बघून आलो, साडेसहा हजार मेट्रिक टनांनी तो चालतो, शंभर टक्के मशीनवर चालतो. तिथं जर तुम्ही गेलात तर टोळी तुम्हाला बघायला मिळत नाही, शंभर टक्के मशीनवर चालतो. आणि ह्या वर्षी त्यांना त्या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मानित सुद्धा केलेला आहे. म्हणून आपण सुद्धा त्या धर्तीवर आपण पुढे आलं पाहिजे. शेतकऱ्यांनी सुद्धा मानसिकता केली पाहिजे की टोळ्याची वाट न बघता आपण मशीनच्या द्वारे, हार्वेस्टरच्या द्वारे त्या ठिकाणी ऊस त्या ठिकाणी तोडायला परवानगी दिली पाहिजे. कारण भविष्य काळामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये टोळी आपल्याला बघायला मिळणार नाही, आपल्याला हार्वेस्टर शिवाय पर्याय नाही. म्हणून आम्ही ह्या वर्षी कारखान्याच्या माध्यमातून जवळपास सोळा हार्वेस्टर हे नवीन घेतलेले, जे इच्छुक होते आपल्या कारखान्याकडे त्यांना कारखान्याने जवळपास पाच कोटी रुपये हे बिनव्याजी त्या वाहन मालकाला त्या ठिकाणी दिलेले आणि त्यांना त्या ठिकाणी मदत करण्याचं काम केलेलं आहे. आज बघा, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमचे स्टेट बँके स्टेट बँकेचे पाटकर साहेब असतील, आमचे हनुमाने साहेब असतील, आमचे बदाले साहेब असतील, हे सगळेजण या ठिकाणी उपस्थित झाले. आज जर कारखानदार जर एका बँकेकडे गेला ही वस्तुस्थिती आहे तर बँक चेअरमनला सुद्धा दारात उभा राहू देत नाही.
म्हणजे विश्वास कारखानदारावरचा हा बँकेचा उडत गेलेला आहे. परंतु मला या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या उपस्थिती मला मध्ये मला स्टेट बँकेचं मला आभार मानायचं की या बँकेनं आपल्या कारखान्याकडे बघून आपल्या जे जे कोण इच्छुक होते हार्वेस्टर घेण्यासाठी त्यांना कुठलीही अट न ठेवता लोकनेते कारखान्याकडून आलाय म्हणल्यानंतर त्यांना तात्काळ म्हणून बारा कोटी रुपये आपल्या या मशीनला त्यांनी दिल्याबद्दल बँकेच्या सर्व अधिकाऱ्यांचं मी कारखान्याच्या वतीनं सर्व.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.